अकोला जिल्ह्यात येत असलेल्या बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील एका सव्वीस वर्षीय युवकाने आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना चार जुलै रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी उरळ पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार लोहारा येथील सव्वीस वर्षीय युवा शेतकरी मार्तंड विनायक बाजोडकर याच्याकडे एकच एकर शेत आहे व तो आपल्या आई वडिलांसोबत राहत होता. अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे लग्नाकरिता मुलगीही कोणी देत नव्हतं. तसेच त्यात एक एकर शेतातून पाहिजे तेवढे उत्पन्नही होत नव्हते. त्यातच सततच्या नापिकीमुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा या विवंचनेत युवा शेतकरी राहत असल्याचे समजते. अखेर त्याचे आई वडील गावाला गेले असता घरी कोणीही नसताना त्याने टोकाचे पाऊल उचलत आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना गुरुवार रोजी सकाळी उघडकीस आली आहे. दरम्यान एकाच वर्षात गावातील पाच नागरिकांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने गावामध्ये एकच खळबळ निर्माण झाली आहे. तर विविध कारणास्तव अल्पभूधारक शेतकरी आत्महत्या करीत असल्याने याकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.